माध्यमातून आज तेथे गेलेले आहेत आणि आंदोलन मोठं जोरदार करत आहे. प्रश्न एवढाच आहे, आम्ही आमचा हक्क सांगत आहोत बाबा की हे आमचा विहार आहे, महाबोधी विहार आहे, ते पवित्र आहे. भगवान गौतम बुद्धाला जिथे संबोधी प्राप्त झाली त्याच्यानंतर 200 वर्षानंतर सम्राट अशोकाने तिथे विहाराची निर्मिती केली. आजचा दिवस आपल्यासाठी पवित्र आहे. आज सम्राट अशोक मौर्य यांची 2329वी जयंती आहे आणि मी आवाहन केलं होतं 4 दिवसापूर्वी, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आज सम्राट अशोकांची जयंती आज साजरी होत आहे. देशामध्ये इतिहास पुसण्याचा अनुभव आपल्या सगळ्यांनाच आहे. सम्राट अशोक मौर्य यांचा इतिहास पुसला जात आहे. त्या इतिहासाला आपण पुन्हा एकदा भारताच्या नागरिकांसमोर आणण्याचे आपली गरज आहे असं मी समजतो. सम्राट अशोकाचं कार्य देशांच्या समोर आणायला पाहिजे. त्या काळामध्ये त्यांनी जे कायदे केले होते, त्या काळामध्ये जी व्यवस्था होती, त्या काळामध्ये हा भारत देश एक होता. ज्या भारत देशाच्या सीमा या ग्रीक पर्यंत होत्या, कन्याकुमारी ते काश्मीर पर्यंत सम्राट अशोक मौर्य यांचं राज्य होतं. त्याची ऍडमिनिस्ट्रेशन सिस्टीम आज देखील भारतामध्ये कार्यरत आहे. बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून हे कार्यरत केलेली आहे. एवढा प्रगत सम्राट, परंतु त्याच्याबद्दलचा इतिहास पुसला गेला. आज आपल्याला पुन्हा हे नव्याने सगळं उभं करण्यात येणार आहे. त्यांच्या काळामध्ये, सम्राटांच्या काळामध्ये, सम्राट अशोकाच्या नंतर 12 राजे झाले. जे बौद्ध राजे होते त्यांनी हा बौद्ध धम्म वाढवला, त्यांनी या विहारांची निर्मिती केली त्यांच्या नंतरच्या काळामध्ये, आणि म्हणून 84,000 विहार झाली, चैत्य झाले, लेण्या झाल्या, या सगळ्या त्यांच्या काळामध्ये झालेल्या आहेत, म्हणून हे वैभव प्राप्त झालं. सोने की चिडिया देशाला म्हटलं जातं. या देशामध्ये सुवर्ण काळ होता, सोन्याचा धूर येत होता, परंतु ह्या सम्राटांचं नाव घेत नाही इतिहासकार, एवढे हे मतलबी आहेत. म्हणून आपल्याला सांगावं लागेल, तो काळ हा सम्राट अशोक मौर्य यांचा होता आणि 12 राज्यांचा होता. 12 जर बौद्ध राजे झाले कनिष्कापर्यंत, हर्षवर्धन पर्यंत त्यांचा काळ होता आणि त्यांच्या काळामध्ये भारत हा वैभवशाली होता.
आज आमचे पंतप्रधान बोलतायत, आम्हाला महासत्ता बनायचं आहे. मी त्यांना सांगू इच्छितो, हा देश महासत्ता होता, जगावरती राज्य करत होता, तेव्हा सम्राट अशोक मौर्यांचं राज्य होतं, तेव्हा हा महासत्ता होता. जगाचा भारतामधून एक्सपोर्ट हा 55% होता. हे सगळा इतिहास आपण आपल्याला सांगावा लागेल. जेव्हा जगामध्ये अंधार होता, शिक्षणाचा अंधार मी म्हणतोय, जेव्हा शिक्षणाचा अंधार होता, जगामध्ये शिक्षण नव्हतं, तेव्हा ह्या काळामध्ये 9 विद्यापीठ होती. तक्षशिला आहे, नालंदा आहे, सांची आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर अलीकडच्या सम्राटांच्या अलीकडच्या काळामध्ये, वाटकरांच्या काळामध्ये अजंठा येथे मोठं विहार, अजंठा येथे मोठ्यापैकी विद्यालय होतं. हजारोच्या वंजेने बौद्ध भिक्खू येथे शिक्षणासाठी येत होते. असा हा इतिहास देशाचा इतिहास आहे. हा देशाचा इतिहास मिटवण्याचा प्रयत्न आज देशामध्ये सुरू होतो. म्हणून मी नेहमी म्हणत असतो, ज्या समाजाने कधी ह्या देशाला काही दिलं नाही, ज्याने आपले यज्ञ, वेद पाठन, पशुहत्या याच्या पलीकडे जे गेले नाही, तेव्हा बौद्ध धम्म 1200च्या शतकामध्ये हा या देशातून लुप्त झाला, याने त्याच्यावरती आज कब्जा केलेला आहे. आज आमची एवढीच मागणी आहे, बुद्धगयाचा प्रश्न सोडवा, त्याच्यानंतर एक एक क्रमाक्रमाने हे जे झालेलं अतिक्रमण आहे ते आम्ही सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. राजकीय इच्छाशक्तीच्या माध्यमातून आम्ही सोडवू. आम्ही देखील एक काळ येईल आणि तो जवळच आहे, देशामध्ये आम्ही देखील राज्य करू, कारण आम्हाला तेवढा सपोर्ट आज मिळत आहे. म्हणून आपण हे जे शक्ती इथे दाखवण्याचा प्रयत्न केला या मुंबईमध्ये, तेथील आंदोलनकर्त्यांनी जेव्हा येथील व्हॉट्सअपच्या माध्यमामधून येथील मीटिंग बघतील, येथील लोकांचा सपोर्ट बघतील, त्यावेळेला त्यांना कळेल की आपल्या मागे आज संपूर्ण देश उभा. महाराष्ट्र आहे, उद्या कर्नाटकमध्ये हे होणार आहे. एक एक राज्यामध्ये त्यांचा सपोर्टेड म्हणून आपण आपली आंदोलन आज सुरू झालेली आहे.
आपल्याला विचार करावा लागेल. जेव्हा मी 19 तारखेला बुद्ध गयेवरून निघालो, 4 दिवस मी देखील तिकडे होतो त्या आंदोलनामध्ये, तेव्हा मी पत्रकारांना बोललो, आने वाले समय में मैं आऊंगा और बिहार के विधानसभा पर लाख भर का मोर्चा लेके आऊंगा और बताऊंगा किसकी कितनी ताकत है इस देश में. अशा प्रकारे आज आपल्याला आंदोलनामध्ये उतरावं लागेल. देशामध्ये एक गुप्त असा संकेत जातोय. मेरे मुस्लिम भाई यहाँ खड़े हुए हैं. काल 2 दिवसापूर्वी काय बघितलं त्यांच्याकडून? वक्फची जी प्रॉपर्टी आज त्यांची होती, सरकारने मेजॉरिटीच्या पार्लमेंटमध्ये मेजॉरिटीच्या.